आमदार राम शिंदे यांनी विकास कामे मंजूर करून आणले आणि फक्त नारळ फोडण्याचे काम रोहित पवार यांनी केले. काल झालेल्या जामखेड येथे पत्रकार परिषद मध्ये राम शिंदेवर जो आरोप करण्यात आला होता तो खर्डा येथील महिला आघाडी तालुका अध्यक्ष संजीवनीताई पाटील यांनी तो फेटाळला व त्याचे प्रतिउत्तर त्यांनी दिले. आमदार राम शिंदे साहेब मंत्री असताना त्यांनी अनेक विकास कामे मंजूर केली व रोहित पवार यांनी फक्त नारळ फोडण्याचे काम केले. फक्त मोठे इव्हेंट करून तालुक्याचा विकास होणार नाही. तालुक्याचा विकास जर कोणी खऱ्या अर्थाने केला असेल तर तो फक्त राम शिंदे साहेबांनी केला आहे. महिला आघाडी तालुका अध्यक्ष संजीवनीताई पाटील. Samrat News Jamkhed, Dhansingh Salunkhe.
पत्रकार परिषद मी त्यांना प्रत्युत्तर देते की का राम शिंदे साहेब जे आरोप केले विरोधकांनी ते मी आरोप फेटाळून लावते. विकास कामाला सांगायचं गेलं तर राम शिंदे साहेबांनी अमृतलिंगाचे पंचवीस वर्षात रखडलेलं काम स- त्या ठिकाणी पूर्ण केलं व त्या ठिकाणची हजारो हेक्टर शेती ओलिताच आली. सरकार दवाखान्याचं काम राम शिंदे साहेबांनी केलं. बसस्थानकाचं काम राम शिंदे साहेबांनी केलं. हा, राम मी सरपंच झाल्यापासून राम शिंदे साहेबांनी अनेक अंतर्गत रस्ते ब्लॉकचे काम राम शिंदे साहेबांनी दिले. असे विकास कामाचे काम जामखेड तालुक्यात व खर्डा शहरात असे भरपूर काम राम शिंदे साहेबांनी केले. तर आमदार राम शिंदे साहेब मंत्री असताना त्यांनी अनेक विकास कामं मंजूर करून आणले आणि रोहित पवार यांनी फक्त नारळ फोडण्याचं काम केलं. खरं तर राम शिंदे साहेबांनी खर्डा शहर व तालुक्यातील अ, विकास कामातून चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलं. खुली कोष्टे गल्लीत अंगणवाडी एक मंजूर केली. भीमनगरची अंगणवाडी, मेन रोडचा रस्ता अठरा लाखाचा, बाबळे चौक ते जहीन चौक दहा लाखाचा, कायकाट झाराला कायकाट झारा स- स्मशानभूमी वीस लाख रुपये, ग्रामपंचायत मागील रस्ता दहा लाखाचा, चौक सुशोभीकर सुशोभीकरणासाठी दहा लाख रुपये दिले, सकट वस्तीसाठी दहा लाख रुपये दिले, अण्णाभाऊ साठे भवन पंचवीस लाख रुपये दिले. असे अं, राम शिंदे साहेबांनी कामं मंजूर केले आहेत.
समोरच्या आमदारांनी फक्त अं, आरोग्य शिबिर वगैरे घेऊन चॉकलेट वाटण्याचं काम केलं. खऱ्या अर्थानं जे सरकारी दा- दवाखान्यात लोकांना आलेलं आहे, परंतु ते फक्त हवा निर्माण करून मतदानाला मतदाराला आकर्षित करण्याचं काम करतात.
पप्पू विजयसिंह अण्णा गोलेकर यांच्याच वार्डात वीस लाखाचा निधी राम शिंदे साहेबांनी टाकला. त्यात रस्त्याचं दहा लाखाचं काम आहे आणि स्मशानभूमीचं दहा लाखाचं काम आहे.